हॅलो ताई, बाई, अक्का, आजची नवीन आणि युनिक रेसिपी खास तुमच्यासाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन पद्धतीची ही मी बटाट्याच्या कात्र्याची भाजी केली आहे, नक्की तुम्हाला आवडेल. माझ्या पद्धतीत नक्की ट्राय करा. इथे मी 2 बटाटे घेतले आहे आणि याचे असे छोटे छोटे पातळ हवे तसे स्लाइस पाडून घ्यायचे. हे स्लाइस तुम्ही बटाट्याच्या स्लायसरनेही करू शकता. अशा पद्धतीत हळूहळू हलक्या हातानं बटाट्याचे स्लाइस करायचे. ही रेसिपी पाहून तुमच्या मुलांच्या टिफिनचं टेन्शनच मिटेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अशी तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी भाजी ट्राय करा. नक्की मुलांनाही आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. यात जास्त मसाल्याचा वापर नाही का कुठलं जास्त साहित्यही वापरायची गरज नाही. आपल्या घरगुती मसाल्यापासून आपण अशी बटाटा कातरा सब्जी बनवू शकतो. नक्की एक वेळा ट्राय करा. असे पातळ पातळ स्लाइस कट करून घ्यायचे. खूप उत्तम आणि खूप सुंदर चवीची ही भाजी लागते. आपण नेहमी बटाटे कापून कट करून अशी आलू मटार सब्जी अशी वेगवेगळी सब्जी बनवतो. ही सब्जी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. पहा, अशा पद्धतीत कात्र्या करून घ्यायच्या आणि स्वच्छ पुन्हा एक वेळा धुवून घ्यायच्या. 2 बटाटे घेतले होते मी. 2 बटाट्याची मुलांना भरपूर होते 2 टिफिनसाठी. छान सुरेख उत्तम चवीची ही बटाटा कातरा भाजी नक्की तुम्हाला आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण बटाट्याची भाजी सातळ, उसळ, पराठा अशा वेगवेगळ्या प्रकारे करतो, मुलांना तेच देतो. ही भाजी ही जराशी वेगळी आहे, माझ्या पद्धतीत नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. हाही बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्यामध्ये. त्यानंतर यामध्ये फक्त मी कोथिंबीर, एक कांदा आणि लसण घेतला. कांदाही मी अर्धाच घेतला कारण की थोडंच आहे, जास्त वापरायचं नाही. छान कांदाही बारीक कट करून घ्यायचा आणि त्यानंतर लसणही बारीक कुटून घ्यायचा. बघा असा अप्रतिम चव येते. आपल्याला दुसरं यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही. सुंदर बटाटा भाजी आपण बनवू शकतो. बटाटा कातरा भाजी म्हटलं तरी चालेल, कारण की चिप्ससारखे स्लाईस आहे त्याचे. जर तसे पातळ होत नसेल स्लाईस हाताने तर बटाट्याचं चॉपर असते, त्यानेही आपण बारीक चॉप करू शकतो. 5-7 लसण कळ्या घेतल्या. लसण कळ्या आणि कोथिंबीर मी वाटण करून घेतलं बारीक त्याचं. रोज काय भाजीला द्यावा हा प्रश्न इथे भेटणार आहे. तर बघा, खूप सुंदर अशी भाजी मी बनवली आहे, नक्की तुम्हाला आवडेल. काही नाही, सोप्या पद्धतीत मी बनवली आहे. चला ठेवू कढई. कढईमध्ये टाकायचं तेल. तेल टाकल्यानंतर अगोदर जिरा मोहऱ्याची फोडणी देणे खूप आवश्यक आहे.
तेल टाकायचं आणि जिरा मोहऱ्याची फोडणी तडतडू द्यायची. त्यानंतर आपण तडतडल्यानंतर कांदा आणि लसूण ॲड करून परतून घ्यायचं. आपण बघतो मुलांना आज काय द्यावं, उद्या काय द्यावं, संडेलाच आपल्याला सुट्टी असते, म्हणून वेळेचं नियोजन करून मुलांना टिफिनची तयारी करून द्यायला लागते. त्यांचीही तयारी करायची असते, त्यांनाही शाळेत जावं लागतं, आपल्यालाही भरभर आवरायचं असतं. तर अशा पद्धतीची सकाळी धावपळीच्या अशी भाजी नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. काही नाही, खूप सोपी आहे. मी काहीही जास्त वापरलं नाही. आपले घरगुती मसाले खूप सारे वापरायचे नाही. कमी मसाल्यातही खूप सुंदर आणि अप्रतिम अशी भाजी होते. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत जोडले जा. जेव्हा आपली मोठी मुलं असतात तेव्हा टिफिनमध्ये काही दिलं तरी खातात, पण 8-9 वर्षाची जी मुलं असतात ते जास्तच नाटकं करतात, टिफिन अजिबात खायला बघत नाही. म्हणून मी असं वेगवेगळं डोकं चालून त्यांच्यासाठी काही ना काही नवीन बनवते. तुम्हीही त्यातलेच असाल. माझी ताईबाई अक्का माझा व्हिडिओ हा नक्की बघत असेल तर तिलाही सांगते, तुम्हाला जी रेसिपी माहीत असेल ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ती ट्राय करेन. आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कांदा लसूण परतल्यानंतर बटाट्याचे अगोदर स्लाईस टाकायचे, चटणी मीठ टाकायचं नाही आणि त्या स्लाईसवरच थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान हलक्या हातानं परतून घ्यायचं. थोडीशी वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यानंतर त्यावर नंतर चटणी, हळद, मीठ, धनिया पावडर, गोडा मसाला टाकायचा. अशा पद्धतीत मी दाखवल्याप्रमाणे नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल. छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये 5-7 मिनटं थोडीशी वाफ येऊ द्यायची आणि दुसरीकडे पोळ्या टाकायच्या आणि नंतर वरून चटणी, मीठ, हळद टाकायचं. त्यालाही छान परतू द्यायचं. आत्ताच पाणी नाही टाकायचं. थोडीशी वाफ आल्यानंतर नंतर घोटभर पाणी त्यामध्ये ॲड करायचं. पाण्याचा वापर यामध्ये जास्त नाही करायचा, चांगली होत नाही. शिजत आल्यानंतर आपल्याला समजतं किती टक्के शिजली. 7-8 मिनटं झाकून ठेवायचं आणि दुसरीकडं दुसरी तयारी करायची. लवकर आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, याला काही वेळ लागत नाही. मसाले आपले घरीच असतात. कट करायचा बटाटा आणि अशा पद्धतीत नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. बघा किती छान शिजलं. मी थोडंसं पाणी वरून ॲड केलं. मसाले खाली चिटकाव नाही म्हणून मी वरून पाण्याचा थोडासा शिडकाव मारला. एक घोट पाणी, जास्त नाही. पुन्हा हलक्या हाताने हलवायचं, जास्त जोर देऊन हलवायचं नाही, बटाट्याच्या कात्र्या तुटतात जर खालच्या शिजल्या असेल तर. खालच्या वर वरच्या खाली करून अशा पुन्हा 5-7 मिनटं झाकण ठेवायचं.
खूप सुंदर बटाट्याच्या भाजीपेक्षा या भाजीला खूप सुंदर चव येते. नक्की ट्राय करा. वरून कोथिंबीर टाकून बघा, मी तुम्हाला दाखवते. पूर्ण बटाटा हा शिजला आहे. 10 मिनटं लागले फक्त अशी सब्जी बनवण्यासाठी. बघा किती सुंदर दिसत आहे, आकारातही वेगळी आणि चवीलाही वेगळी. नक्की ट्राय करा, आवडेल तुमच्या मुलांना. चला मग पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी इथे मुलांचा टिफिन भरलेला आहे. तुम्ही असं रोज नवीन नवीन काय देता का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत जोडले जा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवडला ना तुम्हाला व्हिडिओ? तुम्ही कसं बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशाच डेली मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपी दाखवीन. सकाळी मुलांची, आहोंच्या टिफिनची खूप घाई असते ना, तर नक्की आहोंनाही तुमच्या ही सब्जी द्या, नक्की त्यांना आवडेल. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you आणि माझ्यासोबत जोडले जा. बाय.